नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहिती असेल, प्रसिद्ध reel star अक्क्या बनसोडे याच्यावर आत्ताच नुकताच जीवघेणा हल्ला झाला. काय आहे या हल्ल्यामागची सत्यता, चला जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. अक्क्या बनसोडे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचे जवळपास 1.9 मिलियन इतके फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती आहेत. अक्क्या बनसोडे याने त्याच्या जीवनामध्ये खूप प्रसिद्धी केली. आक्या बनसोडेचा फेमस डायलॉग you, या यू डायलॉगच्या नावाने त्याने एक कपड्याचे दुकान खोलले. पण याच दुकानामध्ये येत्या 3 तारखेला 3 जुलै रोजी त्याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. संध्याकाळी सुमारास 9:30 वाजेला 3 अनोळखी व्यक्ती त्याच्या दुकानामध्ये शिरतात. नंतर आक्याला शिवीगाळ करतात व त्याला म्हणतात, थांब तुझा आता गेमच करतो. त्या तिघांपैकी अचानक एकाने धारदार शस्त्र काढले व आक्यावर वार करायला सुरुवात केली. आक्यावरती डोक्याला, त्याच्या उजव्या भुवईला व त्याच्या मांडीवरती खूप असे वार केले आहेत. आक्यावरती झालेल्या अचानक हल्ल्यामुळे आक्याचे चाहते खळबळले आहेत. या हल्ल्याचा दोषी कोण, या हल्ल्यामागे कोणाचा हात आहे व कोणाचा कट आहे,
ज्यांनी आक्यावर हल्ला केला ते मुलं कोण आहेत व त्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे केलेलं आहे आणि ते 3 जण आता पोलिसांच्या अटकेमध्ये आहेत. खूप सारे लोक म्हणत आहेत की हे त्याचा विरोधक सिद्ध्या वाघमारे यानेच केला आहे असा त्यांचा संशय आहे. पण सत्यता काय आहे हे जाणल्याशिवाय ते बाकी काही म्हणू शकणार नाहीत. यू नावाहून झालेले भांडणं या दोघांमध्ये एवढा पण वाद करू शकतील असं नाही. सत्यता काय आहे हे पोलीस शोध घेत आहेत. पोलिसांच्या शोधानंतर सर्व माहिती होईल. आक्यावर झालेला हा अचानक हल्ला सर्वांच्या पायाखालची जमीन घसरवणारा असा एक किस्सा आहे. या हल्ल्यानंतर त्याच्या घरच्यांनाही खूप मोठा धक्का बसलेला आहे. पुढील काही माहिती मिळताच आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला अपलोड करू. तरी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.